नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी SudamJogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज आम्ही मित्रांसोबत चाललो आहेत जंगल सफारीसाठी. तर चला, साजन जोगले इकडे, अमोल जोगले इकडे, तानाजी मिमणे आणि हा हा इकडं सचिन जोगले.
प्रणव फुलावरे.
तर चला मंडळी, आता आम्ही तुम्हाला घेऊन जातो.
तर आपण आता भूताच्या मालामध्ये आहोत आणि ही जी समोर जी तुम्हाला दिसते ही भूताची जाळी आहे. इथे बराच काही इतिहास आहे, सांगतात लोक भूताची जाळी, भूताची जाळी. आणि ही पूर्ण करवंदाने वेढलेली अशी जाळी होती, खूप रुंद होती, अगदी 4-5 गुंठ्यामध्ये होते. परंतु आता श्रद्धा अंधश्रद्धा याविषयी आहेत. तर ही भूताची जाळी आणि अगदी गावाला लागून आहे. आमच्या साजन मामाचं घर आहे बाजूला आणि त्याला लागूनच ही भूताची जाळी देखील.
मंडळी, ह्या आहे आमच्या इथले अंजप गावाजवळील भूताची जाळी आणि त्यांचे मालक आहेत साजन जोगले. काय माहिती द्या तू?
नाही नाही, काय नाही. इथे सांगितलं त्याप्रमाणे अजून इथे सांगण्यासारखं महत्त्व असं की इथे नकट्या भूताचं अस्तित्व मानलं जातं. कोणाचं गुरंढोरं गाय भेटत नसतील तर इथे नारळ आणून फोडल्यानंतर ते संध्याकाळपर्यंत भेटलं जातं.
मंडळी, आता आम्ही जंगल सफारीसाठी निघालो आहोत आणि सर्व मित्र आमचे आता चालतात पुढे.
अंजप गावातील सदन शेतकरी सुभाष जोगले यांची ही आंब्याची बाग आहे आणि या बागेचं हे गेट आहे. गेट जर वरवरती जर तुम्ही पाहिलं तर खूप लोखंडाचं आहे आणि खूप असं बंदिस्तीने वाटतं, परंतु प्रत्यक्ष जर आम्ही त्याला खोललं तर
आतमध्ये लॉक केलेलं आहे.
तुम्ही पाहू शकता, ही चोरांना हुलकावणी देण्यासाठी आहे.
आतमध्ये देखील लॉक केलेलं आहे.
या गेटचा काहीही फायदा नाही, थोडंसं ढकललं तरी हे गेट उघडतंय.
तुम्ही कोणत्याही टायमाला आलात तरी आंबे चोरू शकता.
आणि इकडे सुभाष जोगलेची आंब्याची बाग.
आता मला वाटतं एक 28-29 वर्षापूर्वीची ही बाग आहे, खूप जुनी बाग आहे. आणि या बागेमध्ये जवळजवळ 85 झाडं आहेत आंब्याची. आणि त्या वर्षापूर्वी म्हणजे 28 वर्षापूर्वी एक सधन शेतकरी आणि पहिला प्रयोग होता अंजपमध्ये की आंब्याची लागवड करण्याचा.
आणि
आणि ही बाग जर पाहिली तर आता तुम्ही बघू शकता झाडं बरीच जी
करते.
सचिन मामा, तू कुणाकडे देतोय? सचिन कुठून घे, कुठून घे, नाही तू.
मी मागून व्हिडिओ.
तर आता आपण जाणार आहोत वेतालेश्वर जे देवस्थान आहे त्या देवस्थानाला व्हिजिट करणार आहोत. या इकडे.
तानाजी, हा झाड किती वर्षापूर्वीच आहे?
आता जे आजोबा मंडळी आहेत त्यांच्या माहितीनुसार, त्यांनी जे आपल्याला माहिती सांगतात त्याच्यानुसार की त्यांच्या आधीच्या 3-4 पिढ्यांना पण माहिती नाही की हे झाड केव्हाच आहे. तर मला असं वाटतंय, मला माझं व्यक्तिगत मत आहे असं की हे 300-400 वर्षापूर्वीचं झाड असावं.
नक्कीच, मी पण ऐकलेलं आहे.
येस. आणि हे झाड जसं मोडतं तसं नव्यानं पण ते फुटतं, त्यामुळे त्याचं अस्तित्व आपण नक्की सांगू शकत नाही की किती वर्षापूर्वीचं आहे. पण अशाही बऱ्याच आख्यायिका आहेत, म्हणजे अगदी म्हणजे असं पण आहे. आणि कुठे पहिलवान वगैरे पूर्वीच्या काळी ज्यावेळेस कुस्त्या वगैरे व्हायच्या त्यावेळेस पहिलवान जे आहेत ते कुस्तीच्या आधी इथे यायचं, नारळ फोडायचं.
हो.
आणि मग त्यानंतर शर्यतींचा ट्रेंड आला. शर्यतींना पण जाण्यापूर्वी जो गाडा मालक आहे तो इथे नारळ फोडायचा आणि त्यानंतर शर्यतीला आपला जो गाडा आहे तो बैलजोडी आहे ते घेऊन जायचा.
आणि त्याचप्रमाणे आपण आता आमच्या अंजप गावातील सफारीसाठी सुरुवात करतो आहोत, जंगल सफारीसाठी. तर आम्ही येतलेश्वर बाप्पाला नारळ फोडून आम्ही सुरुवात करत आहोत.
चला.
इथे हे जे दररोज याचं दिवा लावण्याचं काम जे आहे तो आमचा सचिन मामा करत असतो. रोज संध्याकाळी येतो तो आणि दिवाबत्ती जे आहे तो करत असतो.
हा जो डबा ठेवलेला आहे तो दिव्याचं वाऱ्यापासून रक्षण करण्यासाठी.
हर हर
महादेव.
महादेव.
येताले बाप्पा
इकडे आमचा सचिन जोगले जो दररोज इथे दिवाबत्ती करतो.
तुम्ही घाललेलं
आता मंडळी आम्ही कवटे आंब्याखाली जात आहोत.
काय
गावातील अंजप गावातील फेमस आंब्याचं झाड म्हणजे कवटे आंबा.
येईल येईल.
मंडळी कोकणातील रानमेवा. मंडळी आत्ता आपण पोचलो आहोत कवटे आंब्याच्या परिसरामध्ये आणि कवटे आंबा हा खूप जुना झाड आहे आणि आंबे देखील खायला खूप छान आहेत आणि तुम्ही हा झाड पाहू शकता. आंब्याचं झाड खूप मोठं आहे आणि आता आपण या आंब्याची माहिती तानाजीकडून घेऊया. मंडळी आता आपल्याला तानाजी कवट्या आंब्याची माहिती देणार आहे. थोडक्यात माहिती सांगणार ते तुम्ही ऐका आता.
माहिती हा कवटे आंबा आहे आणि हा पण खूप जुना झाड आहे. दरवर्षी येतो हा आंबा आणि आंब्याचं फळ जे आहे ते खूप गोड आहे. काही वर्षापासून या झाडाची दरवर्षी जे फांद्या आहेत त्या तुटतायत, पडतायत. म्हणजे त्या 8-10 वर्षामध्ये कदाचित हे जे झाड दिसतंय तुम्हाला, हे मजबूत जे झाड दिसतंय ते कदाचित तिथे नसेल, हे नष्ट झालेलं असेल. तर झाड आहे, या झाडासोबत बऱ्याच लोकांच्या आठवणी आहेत. आजही जर तुम्ही इकडे आंब्यांना आलात आणि या ज्या वेली वगैरे दिसत आहेत यांना जर पकडून जर तुम्ही जोरजोरात ओढतायत तर वर जे आंबे असतात पिकलेले ते पडत असतात. त्यामुळे आणि हे देखील झाड जे आहे हे आमच्या सुभाष भाऊजींचं आहे, सुभाष जोगल्यांचंच झाड आहे. एक डेमो बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा एक आंबा इकडे एक पडला.
हां, इकडे पडला आणि इथे देखील पडलेला आहे आंबा. हे पहा, हे पहा, हा देखील आंबा पडलेला आहे.
अशा प्रकारे ह्या वेली आहेत, यांना फक्त लटकायचं आपण, असं जोर जोरात ओढायचं ना आंबे पाडायचे. टाइम लागेल मला.
आंबे किती भेटलेत पहा मंडळी, कवट्या आंब्याचे आंबे. इकडे साजन. आता मी जंगलामध्ये फिरत आहोत आणि चला आता तानाजी आवाज देतो आम्हाला. चला आम्ही आता तानाजीकडे जातो त्या साईडला.
जुनंच झाड आहे, जुन्या ज्या व्हरायटी आहेत, जुनी जी झाडं आहेत ती नष्ट व्हायला लागल्यात, कारण नवीन लागवड त्यांची होत नाही. त्यामुळे ही जी जुनी झाडं आहेत त्यांचे आंबे जे आहेत त्यांची चव जी आहे ती आठवणीत साठवायची.
आम्ही इकडे तानाजीला आंबा भेटलेला आहे.
बघू शकता कलर बघा किती पिवळा आहे आणि हा पडीचा आंबा आहे. जो उबवलेला आंबा असतो तो जो आहे तो चवीला वेगळा असतो आणि पडीचा जो आंबा असतो तो खूप वेगळा चवीला असतो, खूप गोड असतो. तर हा तोरणी आंब्याचा आंबा आहे आणि हा आम्ही
फोरकेल टच केलं वरती.
जी झाडं जी आहेत ती सागाची झाडं जास्त असल्यामुळे या भागामध्ये याला सागवान नाव पडलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता दाट वसलेलं सागवान.
मंडळी, हे पहा तुम्ही किती इकडे सागाची झाडं आहेत, त्याच्याच मुळे याला नाव पडलं आहे सागवान. हे पहा, भरपूर झाडं आहेत सागाची. रोज जंगल सफारीच करतो आणि खास करून आज आम्ही आमच्या अंजप गावातील जंगल सफारी करतो आम्ही.
चालेल.
कशामध्ये? टार्झनमध्ये साजन काम करायचा. येस. मंडळी, आंब्यावरती आंबे किती पिकले ते पहा तुम्ही. हे पहा मंडळी, मध्ये आंबे कशा प्रकारे पाडले जातात ते तुम्हाला दाखवतो.
एक भेटला, एक आंबा
तानाच दाखव. इकडे सचिनने दगड मारले.
पाडला, एक पाडला बघ.
जास्त लाल याच्यावरती भरपूर जण असा प्रयत्न करतो पाडण्यासाठी.
आणि हा मी पाडला, मी हा आंबा पाडला.
हा, आणि हा तानाजीने पाडला. आणि मंडळी, कोकणामधील गावी राहण्याचा हा फायदा आहे. आंबे खायला भेटतात, करवंद भेटतात, जांभळं भेटतात, भरपूर काही खायला भेटतो. तर चला मंडळी, तुम्ही देखील या खायला आमच्याबरोबर.
अमोल पण दगड.
मंडळी, आता ज्या आंब्याखाली आपण आंब्याखाली आहोत तो आंबा आहे महेश जोगलेचा, तो तुम्हाला दाखवतो मी.
सांग, अमोल बोलते आमचा आंबा आहे.
आवाज येतो का?
हा आंबा आहे महेश जोगलेचा आणि त्याच्या आंब्याचे झाडाचे आंबे पाडतोय साजन जोगले. मंडळी, आता आपण पेंढऱ्यामध्ये आहोत आणि ही समोर जागा दाखवतो, भातशेती दाखवतो तुम्हाला, ती आहे सुभाष जोगलेची.
तो मारील रे, मारील तो.
मंडळी, ही पहा, आता ही भातशेती सुभाष जोगलेची आहे. आणि एक सांगायचं म्हणजे पावसाळी इकडे क्यू असतो जे मासं पकडण्याचा, ते देखील मी तुम्हाला पावसाळी पाऊस झाल्यानंतर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
जागा बरोबर म्हणजे एकटा नको वाटेल.
भाकऱ्या तुकडे सब बरोबर लेके जा रहे, मसाले और मस्त बैठेंगे, खाएंगे. फरक एवढाच आहे की डांबरे से नहीं जा रहे, सरळ जा रहे.
कडे कडे यार.
हां, माती मातीसे जा रहे हम लोग. मंडळी, तुम्हाला मी आता एक झाड दाखवतो, त्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की त्याला आमच्या इकडे मोहाचं झाड बोलतात आणि त्याचे दोरे असते त्याच्यामधील मोठी निघते आणि त्याचं तेल काढलं जातं. असे भरपूर तेल जमा करतात, ते तुम्हाला मी दाखवतो. मंडळी, तो हा झाड आहे तो मोहाचं झाड. मंडळी, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे याला दोरा बोलतात, जे मोहाचं झाड तो दोरा, आणि त्याची मोठी अशी तयार आतमध्ये अशी मोठी असते आणि त्याच्या आतमध्ये देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो कसा असतो. आणि याच्या आतमध्ये मंडळी हे पहा, मंडळी याच्या आतमध्ये हे असं असतो आणि त्याला चांगलं उन्हामध्ये सुकून घ्यायचे आणि त्यानंतर आपण याचा तेल काढून आणू शकतो.
मोहेंजोदारो पिक्चर याला मूवीला नाव पडला.
फुलांपासून त्याची दारू बनते, फुलांपासून दारू बनते.
हा,
आणि त्याचं फुलाचं वैशिष्ट्य म्हणजे असं की दारूसाठी उपयोगी येतो तो आणि त्याची दारू बनतात, खूप छान अशी दारू होते.
आणि त्याची फुलं, त्याची भाजी करून खातात, ते फुल दाखवते.
हां, आणि याची भाजी देखील खातात.
हा, याची सुकून भाजी करून खातात.
आणि याची भाजी याला सुकून देखील खातात आणि तशी ओली देखील खाऊ शकतो याला, पण खूप चांगली लागते भाजी खायला. आणि याचं तेल जो निघतो तो पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
मोठीपासून आतमी तेल मिळतं.
आमच्या साजन जोगळेच्या घरी नक्की तेल यावर्षी येणार आहे, तर तुम्हाला मी ते दाखवण्याचा प्रयत्न करेन.
आणि चौथं वैशिष्ट्य म्हणजे
परंतु सगळ्यात फेमस जे आहे ना ती मोहाची दारू आहे.
हां, ते देखील सांगितलं.
आणि या याच्यावरूनच मोहनजोदडो जे पाकिस्तानमध्ये शहर
हा,
हां
आहे, तर या मोहाच्या दारूच्या मुळेच त्याला नाव पडलेलं आहे मोहनजोदारो.
नाव पडलं मोहनजी दारू.
काय नाही तुम्हाला तू काय दगडीचं असतं
मंडळी, आता दुपारचे 1:30 वाजलेत आणि आता आम्ही नाश्ता करतो आहोत. आणि नाश्त्यासाठी तर आता आम्ही कांदेपोहे आणलेत अमोल जोगलेने.
निघलं ना, बस जाऊ झालं.
मग बाण त्याला
हे पहा, कांदेपोहे आणलेले आहेत. आता ते आम्ही आता खाणार आहोत, नाश्ता करणार आहोत.
दे ना इथे पुढे
आता इथे आम्ही
आता आम्ही नाश्ता करतो, पहिले कांदेपोहे करतो, त्यानंतर आम्ही दुसऱ्या दौऱ्यावरती निघणार आहोत. आणि त्याचनंतर आम्हाला नाश्ता आल्यानंतर आम्हाला संभाजी पात्र सर सुद्धा जॉईन होणार आहेत, थोड्या वेळानं येणार आहेत. आता आले देखील आहेत पुढे रस्त्यामध्ये.
तुला लयच मागला कधी वाट बघता तुझी रे
मंडळी, या कांदेपोहे खायला
आमचा
आता आम्हाला जॉईंट होतात आमचे संभाजी पात्रे सर आले आहेत आणि ते आता आम्हाला जॉईन झाले आहेत.
रास पाठ रे तू रे. आम्ही बोललो का संभाजी आता तर एवढं डबल झालं असतं, आम्ही त्यांना भारी आहे. कॅन्सल झालाय वाटतंय.
<laughs> आता नवीन प्लॅन केला आम्ही रात्री. हा पुढचा आपला नेक्स्ट कुठे जायचं आपण ते
नाऱ्यात जाणार आहोत आपण.
आता आम्ही आता नाऱ्यामध्ये जाणार आहोत आणि नारा दाखवणार तुम्हाला आम्ही.
नाराज जाणार, नाराजा प्रवास करू.
तत्पूर्वी आंबे
जागेत खूप आंबे असतात.
मंडळी, आता आम्ही जे जात आहोत ते रस्ता देखील तुम्ही पाहू शकता कसं आहे
आपल्याकडे किती लहान आहे
आणि फुल चढायला लागतो असं एकदम असं सपाट जागा नाही, असं चढावे. हे पाणी जंगल पहा तुम्ही, जंगल खूप.
या एरियाला नारा बोलतात. आमचे जे गोविंद अंकल आहेत त्यांची जमीन आहे आणि याच्यामध्ये दाट झाडी आहे, आंब्याची झाडी आहे आणि त्यासोबत काही ऐतिहासिक गोष्टी पण इथे घडलेल्या.
त्याच्या पुढून
मंडळी, रस्ता पहा तुम्ही कसं आहे, कसं जायला लागतो आम्हाला. चला आता पुढे जाऊ, चला चला पुढे जाऊ. आता
के 17 सेक्टर वहाँ से आई हुई दो आत्माओं का यहाँ पे वास है. ये जो आत्मा है वो बहुत खतरनाक आत्मा है. यहाँ आने के लिए मुझे ऐसे जो जो भी आता है वो घर वापस नहीं जाता है. इसलिए यहाँ पे जो जो लोगों ने काय फासल तर हाँ फांसी लगा खुद ऐसा इधर लटके हुए थे, तभी इधर कोई नहीं आता.
फास्ट घेतलेला आहे. ते आम्ही तानाजी सांगतो ती तुम्हाला दाखवू शकतो आम्ही.
काळी माती असते, अगदी पूर्ण काळी माती आणि उशिरा पाणी येतं, उशिरा पाणी येतं आणि एकदा जर पाणी आलं ते अगदी म्हणजे दिवाळीपर्यंत या जमिनीत पाणी जे आहे ते टिकून राहतं. अशी काळी चिकनवट जमीन आहे. तर या शेतीला नारा बोलतात. तर नारा का बोलतात हे माहिती नाही, कदाचित पूर्वीच्या काळी कोणतरी नारायण असेल आणि त्या नारायणची ही जागा असेल त्यामुळे याला नारा नाव पडलं असेल, असा आमचा अंदाज आहे.
आणि तिथं ते नाव यावरून पडलं, काल्या मातीत मातीत ती फण चालत. हा गाणं जे म्हणजे ॲक्च्युली ह्या शेतीवरूनच झालेलं आहे.
या शेतीमुळे झालेलं आहे, बरोबर.
शेतीमुळे झालेलं आहे गाणं तयार.
साजननी ही गोष्ट आपल्या एकदम
मंडळी, आता तुम्हाला या नाऱ्याचं वैशिष्ट्य आणि माहिती देखील तानाजीने दिलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटते ही व्हिडिओ, जर कशी आवडते ते देखील आम्हाला कमेंट करून सांगा तुम्ही.
मी पण
अजून पण आपले व्हिडिओ काय संपलेले नाही, एक भागमध्ये होणार तर नाही, नक्की दोन भाग तर होणार आहे आपले ह्या व्हिडिओचे.
काय बात.
तर
या झाडांची सगळी जी हाईट जी आहे ती खूप झालेली आहे. आणि ही अशी काय अशी जुनी झाडं जी थोड्याफार प्रमाणात अंजपमध्ये राहिलेली आहेत. पण याला पेंढरा बोलतात.
मृग नक्षत्र लागलाय, पेरणी आता उखळणी झालेली आहे. आता पेरणीची शेतकरी वाट बघत आहे.
संभाजी सर सांगतायत की मृग नक्षत्र आहे आणि
ए या बांधाचं वैशिष्ट्य घ्या रे, कारण हा मेन अंतराला जायचं एकमेव एक नंबर बांध होता, हाच
एकच रस्ता, एकच रस्ता, एकमेव रस्ता.
एकच रस्ता.
रस्ता होता.
नाही, आता काय बोलतो?
मंडळी, हा जाण्याचा रस्ता हा या पायवाट आहे आणि इकडे अंथरड गावामध्ये जाण्याचा रस्ता इकडे आम्हाला शॉर्टकट रस्ता आहे, पण आता आम्हाला ते बरं पडतं चालत जायला.
शॉर्टकट रस्ता.
आणि इकडे हे बघा, ही झाडं ते पाहतात तोडलेली, ही चोरी झाली आहेत आणि चांगले चांगले मोठे खैर तोडून नेलेत, रात्रीचे चोरून नेलेत. ते देखील तुम्ही मंडळी पहा, म्हणजे किती हिंमत असेल चोरांमध्ये की एवढी झाडं चोरून नेतात. बघूया कोणाचे.
दादा आहेत ना, ते आता कुंपण करतात का तिकडे गुरं चोरी होते, तिकडे लोक येतात या शॉर्टकट नुसार.
हां, त्याच्यामुळे इकडे रस्ता बंद करतात आणि ते देखील आम्ही तुम्हाला उल्लेख दाखवतो की.
मग दादांनी आता इथे रस्ता बंद करायला घेतलाय.
का फेन्सिंग का करताय?
फेन्सिंग म्हणजे मोका ढोरच ती जमीन ठेवीतच नाही.
नमस्कार.
Okay, thank you. ही अंकल आमची भातशेती बघतात
आणि हे आमचे आता दादा इकडे आंबे खातात, आता आंबे घेतात खायला. मंडळी, आत्ता आपण पोचलो आहोत तल्यामालाला आणि तल्यामालाचं वैशिष्ट्य देखील अजून एक आहे की इथे
म्हणून याला तळ्या माल बोलतात. यामध्ये क्रिकेट
आमचा अंजपकरांचा क्रिकेट खेळण्यासाठी ग्राउंड आहे, ते तुम्ही पाहता.
जे आमचं जे ग्राउंड आहे ते पूर्वीपासून जर तुम्ही समोर पाहिलं हे ग्राउंड आहे, पलीकडे त्या जे ग्राउंड होतं पूर्ण सपाटी आहे.
मंडळी, हे पहा, हे जे आहे आमचं क्रिकेटचं ग्राउंड आहे, अंजपकरांचं खेळण्यासाठी क्रिकेटचं ग्राउंड हा. हे आंब्याचं झाड तुम्ही पहा किती मोठं आहे, खूप मोठं आहे. आणि ह्या
अंजप गावची जी गावकीची जी जागा आहे, गुरुचरण वगैरे त्याला बोलतो आपण, 24 एकर जमीन आहे आणि या 24 एकरमध्ये हा पार्ट बराच मोठा आहे. यामध्ये हा सार्वजनिक आपला आंबा आहे आणि हा आंब्याचा विस्तार पाहू शकता, चांबारे आंबा याला बोलतात. जुनं काय याची आख्यायिका आहे ते माहिती नाही, तर चांबारे आंबा बोलतात.
हां, सांबार आंबा.
आणि या आंब्याचा विस्तार जर तुम्ही पाहिला तर मला वाटतं 10 ते 12 गुंठ्यामध्ये हा आंबा असेल, एवढा याचा विस्तार आहे. अगदी खूप जुन्या काळाचं हे झाड आहे आणि त्या विस्तारावरून तुमच्या लक्षात येईल की किती जुनं झाड असेल हे. आणि
अंजप गावातील शंकराचं मंदिर, शिवमंदिर, ते देखील तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याची माहिती तुम्हाला तानाजी सांगणार आहे.
त्यावेळेस 97-98चा कालावधी असेल, 98-99चा कालावधी, त्यावेळेस या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. सभामंडप त्यानंतर बांधलं गेलं आहे आणि हे शिवमंदिर आहे. आणि सोबत तुम्ही इकडे या बाजूला पाहताय तर इकडे तलाव देखील आहे, विहीर आहे. आपण तलाव आणि विहीर दोन्ही पाहणार आहोत. चला या.
आणि मंडळी, हे पहा आमच्या अंजप गावातील शिवमंदिर, हर हर महादेव.
आणि याचं जर तुम्ही पाहाल तर ही अगदी म्हणजे 6 फूट खोल असेल फक्त जमिनी लेवलपासून, आणि 6 फूट खोलीच्या जमिनी लेवलपासून 6 फूट असेल, त्यामध्ये हे पाणी आहे आणि हे पाणी अजूनही पिण्यासाठी वापरलं जातं, अगदी स्वच्छ.
मंडळी, तुम्हाला आम्ही ज्या प्रकारे सांगितलं की तल्याचा माल का नाव पडला, तर हे पहा, इकडे तला आहे, त्यामुळे हा जो माल तिकडे वरती आहे त्याला तल्याचा माल पडला आहे. आणि खूप छान इथे तला आहे आणि त्याच्याच बाजूला इकडे विहीर देखील आहे. हे पहा, तुम्हाला विहीर दाखवतो. हे पहा, आणि विहिरीमध्ये पाणी देखील चांगलं आहे. मंडळी, आता आम्ही जे जंगलामध्ये फिरतो होतो आणि इकडे पाठीमागे आमची अंजप गावची विहीर आहे, इकडे तलाव आहे. आणि चला मंडळी, आता आम्ही हे व्हिडिओ इथंच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, असेच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. आणि आता तुम्हाला मी दुसरा भाग दाखवतो याचा. इकडं दीपक आंबा घेऊन चाललेला आहे घरी आता. चल, बाय बाय.